मनपा नगरसेवक निवडणुकीला आता जेमतेम एक वर्ष शिल्लक राहिले असताना आता अनेक प्रभागातील स्वच्छताविषयी अनेक प्रश्न समोर येत आहे. घरासमोरच नाल्यात तुडुंब भरले असून नगरसेविकेचे लक्ष नसल्याने त्रस्त झालेल्या एका महिलेने नगरसेविकेच्या पतीसोबतच वाद घातला. या शाब्दिक वादाचा व्हिडिओ विदर्भ न्यूजला प्राप्त झाला आहे. बेनोडा भीमटेकडी प्रभागातील वडरपुरा येथील हा प्रकार घडला. बेनोडा भीमटेकडी प्रभाग क्रमांक दहा मध्ये माजी उपमहापौर भाजपाच्या संध्या टिकले, भाजपाचे अजय गोंडाने, बसपाच्या नगरसेविका माला देवकर आणि बसपाचे नगरसेवक ऋषिकेश खत्री असे चार नगरसेवक आहे. याच प्रभागातील परिसर हा प्रत्येकाने काम करण्यासाठी आपापसात विभागून घेतला आहे. प्रत्येक नगरसेविकेने आपल्या जवळील परिसरात गेल्या तीन वर्षापासून काम सुरू केले. इतर नगरसेवकांनी त्यांच्या परिसरात योग्य साफसफाई इतर कामे केली आहे. मात्र वडरपुरा परिसरात अनेक वर्षापासून घाणीत साचलेला नाला आहे. याच नाल्या बाजूनेच अनेक नागरिकांचे निवास आहे, तर बाजूलाच मनपा शाळा आणि त्याच बाजूला सार्वजनिक शौचालय आहे. याच नाल्यात अनेक वर्षापासून अनेक वराहाचा हैदोस असतो. असेच एक वराह महिलेच्या घरासमोरील नालीत मेलेल्या अवस्थेत पडून असताना सर्वत्र दुर्गंधी पसरली असता एका व्यक्तीने नगरसेविका माला देवकर यांना सांगितले. मेलेल्या वराहाची दुर्गंधी पसरल्याने लक्ष दिले गेले नाही, असा आरोप महिलेने केला आहे. दुसऱ्या दिवशी सायंकाळी नगरसेविकेचे पती आल्याने महिलेचा राग अनावर झाल्याने त्यांच्यात चांगलाच वाद निर्माण झाला. काम करण्यासाठी निवडून देतोय, मात्र स्वच्छताकडे लक्षच नाही, अशा शब्दात राग व्यक्त करण्यात आला. त्यात नगरसेविकेच्या पतीलाही राग अनावर झाल्याने त्यांनीही महिलेला खडेबोल सुनावले. असा वाद होत असताना एका युवतीने सर्व प्रकार मोबाईलमध्ये कैद केला आहे. या प्रकरणात येथील परिसरात जाऊन सत्यता जाणून घेण्यासाठी आमची विदर्भ न्यूजची चमू वडरपुरा येथे पोहोचली. या ठिकाणी घाणीने साचलेला नाला आहे. त्यात कचरा पाहून अनेक महिन्यापासून या नाल्याची साफसफाई केली नसावी. याच नाल्यात अनेक वराचा हैदोस आणि त्याच बाजूने मनपा शाळा, घाणीने साचलेला शौचालय दिसून आला. येथील समस्यांचा पाढा रहिवासी महिलांनी विदर्भ न्यूजकडे व्यक्त केला.
दोन दिवसापासून डुक्कर होते, तो रविवारपासून पडलेलं. त्याच्यासाठी माझे माणूस दोन तीन वेळा जाऊन आले, यांच्या इच्छे बी जाऊन आले, पण त्यांनी लक्ष दिलं नाही. काल मग संध्याकाळी जाऊन गेले तर मॅडमने सांगितलं, त्या जे नगरसेविका आहे त्यांना, तर त्यांनी त्यांच्या मिस्टरांना फोनाला हे बोलले असेल, बाबू इथं असं कसं, तर तो डायरेक्ट आला माझ्या मिस्टरांना आवाज येते, ये रे म्हणते बाहेर काय आहे म्हणते, दाखव म्हणते कुठे आहे तर डुक्कर मेले. मग माझे घरचे बाहेर आलं, ते ते म्हणते लाव म्हणते बाबू तापतचा टॉर्च आण रे म्हणते, टॉर्च घरातला टॉर्च आणि लाव म्हणते. मग आम्ही तिथच्या मोबाईलचं लावून दाखवलं, आलो म्हणते त्या घरापर्यंत असं तसं खूप काहीतरी बोलून पाहिलं ना तुम्ही रिकॉर्डिंग त्याच्यात, ते आता पाहत तुम्ही असं असते का नगरसेवक आहे तो बाई आहे नगरसेवक, त्याचं काही कामच नाही एवढं बोलायचं आम्हाला. योगेश देव.
त्या समस्येविषयी येथील नगरसेविकेच्या पतींना विचारणा केली. या नाल्यात आधी एक मेलेला वराह तात्काळ काढण्यात आला, मात्र पुन्हा दुसरा वराह मेल्याची माहिती उशिरा मिळाल्याने थोडा वेळ झाला. मात्र त्याच विषयी या परिसरात गेले असता उलट याच महिलेने वाद निर्माण केला, अशी प्रतिक्रिया योगेश देवकर यांनी दिली.
काल संध्याकाळी पा साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान एक नगरातला व्यक्ती आला आणि माझ्या मिसेसला डुक्कर मेला आहे म्हणून अशी एक तक्रार प्राप्त झालेली होती. ते व्यक्ती दारू पिऊन आला होता आणि जोरजोरानं घरापाशी वरडत वरडत त्याच्या घरी परत वापस गेला. मी काही ऑफिसच्या कामानिमित्त मला याला उशीर झाला. त्याच्यानंतर मी घरी आल्यानंतर माझ्या मिसेसनं ते तक्रार आली होती म्हणे, तो व्यक्ती पिऊन होता म्हणे, त्यांच्या घरी जाऊन खरंच डुक्कर मेला आहे की नाही मेला आहे त्यांचं मन समाधान करासाठी त्यांनी त्या मला त्यांच्या घरी पाठवलं. पाठवलं असता मी घरापाशी गेल्यानंतर ते व्यक्ती बाहेर निघाले. मी म्हटलं, भाऊ म्हटलं डुक्कर कुठं मेलेलं आहे म्हटलं ते दाखवा. मग त्यानंतर मी त्यांना हे डुक्कर तिथे मेलं होतं, तर त्या एका दिवशी दोन डुक्कर मरण पावलेले होते. एक डुक्कर सकाळी उचलण्यात आला, जे ते कंप्लेंट घेऊन आले होते ते फुटलेलं आहे म्हणून ते सांगत होते. त्याच्यानंतर एक दुपारी मे मरण पावला होता. दुपार दुपारी ते मिरचीचा व्यवसाय करतात, ते घरी नसल्यामुळे त्यांना काही ते पहिलं डुक्कर उचललं म्हणून माहीत नव्हतं. तर त्याच्यानंतर मी घरी गेल्यानंतर त्यांनी एकदम मला माझ्यावर इल्जाम केले की बा रविवारपासून शनिवारपासून डुक्कर मरून पडलेलं आहे, तुमचं दुर्लक्ष आहे, लक्ष नाही. म्हटलं काका म्हटलं माझ्याकडे फोटोग्राफी आहे, म्हटलं मी सुपरवायझर बिटकूनला बोलावतो. म्हटलं नाही नाही म्हणे, हे असं कसं आहे म्हणे, आम्ही निवडून दिलं असं तसं. निवडून दिलं चांगली गोष्ट आहे, निवडून दिल्यानंतरच माणूस निवडून येते आणि काम के करते. काम केल्यानंतरही जर कोण्या व्यक्तीने जर काम केलं नाही असं नाही म्हटलं तर कोणाच्याही जीवावर येते.
मात्र या ठिकाणी सत्यता पाहिली असता कमालीची अस्वच्छता या परिसरात दिसून आली. अनेक वर्षापासून नाल्याचे कामही झाले नाही. या वडरपुरा परिसरात फक्त काही रस्ते वगळता परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याला फक्त नगरसेवकच नाही तर मनपा आरोग्य विभाग, मनपा पशुवैद्यकीय विभाग कर्मचारी सुद्धा जबाबदार आहे, हेही तितकेच खरे आहे. आता विदर्भ न्यूजच्या वतीने प्रभागातील स्वच्छतेचा तीन तेरा हा स्पेशल वृत्तांत काहीच दिवसानंतर आम्ही घेऊन येत आहोत. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.